जाती आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
न्यायमूर्ती आनंद बद्दर समितीचा अहवाल तात्काळ दाखल झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण वर्गीकरण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
न्यायमूर्ती आनंद बद्दर समितीचा अहवाल तात्काळ दाखल झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा,
जय.
जय.
छत्रपती शाहू महाराजांचा, कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंचा.
जय. जय.
ह्याला बाहेर काढता येत नाही पुन्हा या
आम्हाला कसं कलेक्टर साहेबांना भेटले तर ठीक येतं तुमच्यासोबत आम्ही.
मी घेतोच शक्यतो, मी निवेदन नेहमी घेतो. काय होतं,
तुम्ही माझं चाटूनचं प्रकरण लावून सांगितलं पाहिजे.
सुनावणी चालू असताना ह्यांना बाहेर काढता येत नाही ना.
तर आम्हाला माफ करा, तुम्हाला सुनावणी नाही झाली. परंतु आमचं सुद्धा जे भावना होते सगळ्या कार्यकर्त्यांची.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंचा.
विजय. विजय. झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
होत कसं नाही?
झालंच पाहिजे.
होत कसं नाही?
झालंच पाहिजे.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
जय. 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 अण्णा या आता बाहेर.
सकल मातंग समाजाच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे सर्व समाज बांधवाच्या वतीने आरक्षणाचं अबकडं वर्गीकरण, उपवर्गीकरण झालं पाहिजे या मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 18/9/2025 पासून बेमुदत धरणे आंदोलन सकल मातंग समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी चालू आहे. या अनुषंगाने आज सर्व समाज बांधवाच्या तीव्र भावना लक्षात घेता माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन सादर करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यासाठी शासनानं 15 ऑक्टोबर 2024 रोजी पाटणा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनंत बद्दर यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमली आहे. 14 ऑक्टोबरला समिती नेमल्याच्या नंतर आता पुढे 14 ऑक्टोबरला एक वर्ष पूर्ण होणार आहे. एक वर्ष पूर्ण होत असताना अजूनही न्यायमूर्ती बद्दर समितीनं शासनाला अहवाल सादर केलेला नाही.
जेव्हा 14 ऑक्टोबरला समिती स्थापन झाली त्यावेळेस आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग असेल, मांगारुडे असेल, डक्कलवार असेल, ह्या सर्व अशा 18 पगड जातीच्या लोकांनी या ठिकाणच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारला आम्ही मतदान केलेलं आहे आणि आमच्या मतामुळं आज भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे. सरकार सत्तेमध्ये आलं, परंतु आमच्या प्रश्नाकडे शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून आम्ही 18 सप्टेंबर 2025 पासून या ठिकाणी शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी परभणी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन आणि निदर्शन हे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. आणि जसं अण्णानं सांगितलं की उद्या 6 ऑक्टोबर 2025 रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट अतिविराट मोर्चा निघणार आहे आणि सरकारला या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सवाल करणार आहोत की तुम्हाला आमचं मतदान चालतं, आमच्या मतावर तुम्ही सत्तेमध्ये येतात, परंतु सत्तेमध्ये आल्याच्या नंतर मातंग समाजाला तुम्ही जे झुलवत ठेवत आहात, मातंग समाजाच्या कोपऱ्याला तुम्ही गूळ लावत आहात आणि म्हणून ही आमची फसवणूक आम्ही सहन करणार नाही. तुम्ही तातडीनं बदर समितीचा अहवाल मागून त्यावर निर्णय घेतला पाहिजे आणि ही जी काय मेगा भरती आहे त्या मेगा भरतीच्या अगोदर हा वर्गीकरणाचा निर्णय झाला पाहिजे आणि आमच्या पदरामध्ये आमचा वाटा मिळाला पाहिजे, ही मागणी घेऊन उद्याचं आमचं हे आंदोलन असणार आहे. आणि या निमित्तानं महाराष्ट्रभरातील सर्व वंचित जनतेला आमची विनंती आहे की आपण या 6 ऑक्टोबरच्या अतिविराट मोर्चामध्ये परभणीला यायचंय आणि आपली शक्ती या सरकारला दाखवायची, अशी मी या निमित्ताने विनंती करत आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.
एक बातमी नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.